नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार आहे या ठिकाणी पाच हजार पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी आपणास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव होणार पाच हजार पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी सध्या देशांतर्गत बाजारात काय घडत आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आजच्या कंडिशनला जर बघितलं तर देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी चार हजार चारशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान दिसत आहे. आणि त्याचबरोबर देशामध्ये दिवसाला जी सोयाबीनची आवक होत आहे ही पावणे दोन लाख क्विंटलच्या आसपास आहे आणि ही आवक सरासरीपेक्षा अधिक आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारात सोयाबीनची आवक शंभर टक्के कमी होणार आहे आणि यामुळे देशामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो तसा एक तारखेपासूनच वाढायला सुरू होईल, पण पंधरा तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार. या तेजीमध्ये पंधरा तारखेनंतर सोयाबीनचा बाजारभाव पाच हजार पार झाला तर आश्चर्य वाटायला नको, असे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. विक्रीचा विचार करत असाल तर ब्राझीलमधील रेकॉर्ड उत्पादन, अर्जेंटिनामधील दुप्पट सोयाबीन उत्पादन आणि देशामध्ये भविष्यातील ज्या लोकसभेच्या निवडणुका आहेत यामुळे सोयाबीनच्या बाजारभावात मार्च, एप्रिल, मे मध्ये प्रचंड तेजी येण्याची शक्यता नाही. म्हणून एक माझं मत आहे की जर सोयाबीनचा बाजारभाव चार हजार आठशेच्या वर गेला तर तिथं पंचवीस ते पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा आणि पाच हजाराच्या भावावर आपण सगळं सोयाबीन विक्री करून टाका, कारण प्रचंड तेजी येण्याची शक्यता या ठिकाणी अजिबात नाही. शेवटी आता विचार करून निर्णय घ्या. आपल्या हातात सोयाबीन आहे, कधी विकायचा हा आपला निर्णय. भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.